तुम्हाला मी मी बनवलेल्या डी आय वाय क्रीमविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर माझी स्किन किती क्लिअर झाली तुमच्यासोबत मी डिटेलमध्ये शेअर केलेला व्हिडिओ, तर ती वापरायची कशी ते मी तुम्हाला आत्ता सांगते. आपण पहिलं काय करायचं, चेहरा धुवून यायचा. मी धुवून येते चेहरा, मग तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी बघा मी चेहरा धुवून आले. तो एकदा धुतल्यावर टॉवेलने साफ करून घ्यायचा. या पद्धतीने आपण साफ करून घ्यायचा. आता रात्रीची वेळ आहे, नाईट रुटीन आहे माझं, म्हणून तुम्हाला दाखवते. आणि या पद्धतीने आपण जी क्रीम आहे का ती हातावर घ्यायची, आपल्या डोळ्याच्या खाली लावायची. ज्या ठिकाणी आपल्याला डार्क सर्कल किंवा पिगमेंटेशन वाटतंय त्या ठिकाणी ती लावून घ्यायची. या पद्धतीने एकदा लावल्याच्या नंतर सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण चेहऱ्यावर एकदा पांगून घ्यायची आणि डोळ्याच्या वरती खाली दोन्ही बाजून घ्यायची. आणि ही हर्बल असल्यामुळे डोळ्याला लागलं किंवा डोळ्यात गेलं तरी काही याचा इफेक्ट होत नाही. तर या पद्धतीने आता आपण डोळ्याच्या बाजूने मसाज करून घेऊ. आता या ठिकाणी ज्या आपल्या पेशी असतात का ते मृत झालेले असतात, मग त्यांच्यात आपल्याला जीव टाकायचा, आपण त्यासाठी मसाज करायचा. आणि ती क्रीम काही जास्त लागत नाही, ती लागताना थोडीशीच लागते आपल्याला. या पद्धतीने मसाज करून घ्यायचा आणि खूप छान रिझल्ट आहे त्याचा. तुम्ही वापरून पहा आणि त्याची प्राईस जास्त नाही आहे. आता सुरुवातीला मी केलं आहे, मला इफेक्ट दिसला म्हणून मी तुमच्यासाठी ती बनवते आहे. तर भरपूर जणांच्या आज ऑर्डर झाल्या आहेत. तुम्हालाही जर हवी असेल तर मला कमेंट करा आणि WhatsApp वर मेसेज टाका. या पद्धतीने मसाज द्यायचं त्याला, म्हणजे ती आपल्या स्किनमध्ये ऑब्झर्व झाली पाहिजे, जिरली पाहिजे. आणि हा मसाज आपण एक कमीत कमी एक ते दीड मिनिट मसाज करायचा. मसाज केल्यानंतर काय होतं, थोडंसं कसं त्यावर असं थोडंसं आपली जी स्किन आहे का एक आठ दिवसाच्या नंतर वरती स्किन यायला तयार होते, म्हणजे डेड स्किन निघून येते. आणि मग ती डेड स्किन निघून आली का त्याखाली आपली चांगली स्किन जी असते ती आपल्याला दिसायला लागते. तर या पद्धतीने मसाज करायचा. अर्धा तास ही क्रीम अशीच ठेवायची. मग अर्धा तासाच्या नंतर चेहरा वॉश करायचा आणि त्याला मग आपण एक छानसं असं मॉइश्चरायझर वापरायचं. तर माझ्याकडे मॉइश्चरायझर पण आहे, ते पण घरी बनवलेलं आहे. ते जरी हवं असेल तुम्हाला तरी पण मला मेसेज करा, कारण सगळे होममेड प्रोडक्ट आहेत.
या ठिकाणी बघा, आता मी तुम्हाला दाखवते जवळून कसा डेड स्किन निघायला सुरुवात होते किंवा आपल्या चेहऱ्यावर मळ असतो. या ठिकाणी बघा, हे असे थोडे थोडे पार्टिकल आपल्या चेहऱ्याचे निघायला सुरुवात होते. असे आपल्या चेहऱ्यावर जो मळ साचतो का, आता या ठिकाणी बघा, दिसतंय का तुम्हाला? या ठिकाणी असे बघा मळाचे असे थोडेसे हे दिसतात. तर ही सर्व स्किन आपली एकदम क्लीन होऊन जाते. आता या ठिकाणी दिसेल पहा तुम्हाला. तर हे सगळं आपल्या चेहऱ्याचा डर्ट, पोल्युशन सगळं निघून जातं आणि स्किन एकदम छान होते. कोणाला हवे असेल तर त्यांनी मला नक्की मेसेज करा, डी एम करा, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल किंवा माझा नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही मला WhatsApp वर पण विचारू शकता. पूर्ण असा मळ निघून येतो त्याला आणि चेहरा छान होतो, डेड स्किन निघून येते एकदम या पद्धतीने. बघा कुठंच राहिलेलं नाही. आता या ठिकाणी थोडंसं स्पॉट राहिलं पहा, या ठिकाणी इथपर्यंत होतं पहिला, मी पहिले फोटो तुमच्यासोबत शेअर केलेत, इथपर्यंत होतं, आता हे पूर्ण कमी झालं आहे आणि सुरकुत्यासुद्धा राहिलेल्या नाही आहेत. तर तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला गरज आहे, क्रीम हवे, त्यांनी नक्की मला मेसेज करा. आता आपण ती पूर्ण मसाज करून झाली. मी पंधरा मिनटं अर्धा तास अर्धा तास ठेवा सुरुवातीला तुम्ही करताय तर. तर बघा पूर्णपणे आता चेहरा वॉश करून घेतला आहे, पूर्ण डर्ट पोल्युशन सगळं निघून गेलं आहे. हलक्या हाताने रफ करायचा, पुसायचा नाही जास्त जोरात, कारण स्किनवरची डेड स्किन सगळी निघून जाते त्याने. आणि सर्व हर्बल प्रोडक्ट आहे, त्यामुळं घाबरायची काही गरज नाही तुम्हाला का मला त्याचा काही साईड इफेक्ट होईल का, अजिबात साईड इफेक्ट होत नाही. मी वापरली, तुमच्यासमोर वापरून दाखवते. आता या पद्धतीने बघा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. डिटेलमध्ये एकही फिल्टर वगैरे काहीच वापरलेलं नाही मी या ठिकाणी. त्यानंतर मॉइश्चरायझर मी स्वतः बनवलेलं मॉइश्चरायझर आहे, हे पण घरी माझ्या आईने आजीने मला सांगितलं होतं. आता ते थोडंसं लावून घ्यायचं आणि आता रात्रभर मॉइश्चरायझर याच पद्धतीने ठेवून द्यायचं, राहू द्यायचं. तुमची स्किन एकदम छान तुकतुकीत लहान बाळासारखी होऊन जाते. आणि हा पूर्ण क्रीमचा मसाज मानेला दिलेला चालतो, कारण आपल्या मानेवर पण सुरकुत्या तयार होतात कालांतराने, मग त्या होत नाही. आता या ठिकाणी बघा स्किन आपली हे लावल्यामुळं किती शाईन करायला लागली, पिंपल्सचे वगैरे डाग काहीच राहत नाही.